वसईतील वाहतूक कोंडी आणि वाहतुकीशी संबंधित समस्यांवर मार्ग काढण्यासाठी वसई विधानसभेच्या संघर्षकन्या आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांच्या अध्यक्षतेखाली वाहतूक पोलीस, वसईतील पोलीस ठाण्यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि प्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणजेच आर टी ओ यांच्यासह महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची एक बैठक शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मुख्यालयात संपन्न झाली. वसईतील वाहतूक कोंडीचा अत्यंत जटिल आणि मागील कित्येक वर्ष प्रलंबित असलेला प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी शासनाकडे पाठपुरावा सुरू ठेवला असून महानगरपालिका क्षेत्रातील एस टी डेपोच्या जागेचा पी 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 तत्वावर विकास करून तेथे पे अँड पार्क व्यवस्था उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे हा ज्वलंत प्रश्न निकाली निघणार आहे. तथापि दरम्यानच्या काळात अपुरी आणि कालबाह्य सिग्नल व्यवस्था, पुरेसे स्पीड ब्रेकर नसणे, झेब्रा क्रॉसिंग नसणे यामुळे नागरिकांना विशेषतः वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी यांना दररोजच्या प्रवासादरम्यान येणाऱ्या अडचणी तातडीने दूर करण्यासाठी आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी आज सर्व संबंधित अधिकाऱ्यांची एकत्रित बैठक घेतली. या बैठकीमध्ये महानगरपालिका क्षेत्रातील बऱ्याचशा मुख्य रस्त्यांवर पुरेसे स्पीड ब्रेकर नसल्याचे तसेच अस्तित्वात असलेल्या स्पीड ब्रेकरवर सफेद रंगाचे पट्टे नसल्याने त्यावर वाहने आदळत असल्याचे, त्याचप्रमाणे मुख्य चौकात झेब्रा क्रॉसिंगचे पट्टे नसल्याने नागरिकांना रस्ता क्रॉस करताना येणाऱ्या अडचणींची सविस्तर माहिती संबंधित अधिकाऱ्यांना दिली. यावर याबाबत त्वरित पाहणी करून या मुद्द्यांवर तात्काळ कार्यवाही करण्यात येईल असे या अधिकाऱ्यांनी आश्वासित केले. या चर्चेमध्ये रस्त्यांच्या कडेला बंद स्थितीत उभी असलेली वाहने, काही विशिष्ट दुकानांसमोर नियमबाह्य व अस्ताव्यस्त पार्क करण्यात येणारी वाहने यामुळे निर्माण होणारी वाहतूक कोंडी व नागरिकांना रहदारीमध्ये येणाऱ्या अडचणीसुद्धा अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणल्या. या अनुषंगाने रस्त्याच्या कडेला उभी असलेली वाहने तात्काळ हटविण्यात येतील, तसेच दिवसातील विशिष्ट वेळा रस्त्याच्या कडेला पार्किंगचे नियोजन करून तसे फलक लवकरच लावण्यात येतील असे संबंधित अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. रेल्वे स्टेशन परिसरातील अनधिकृत फेरीवाले, हातगाड्या यासुद्धा वाहतूक कोंडीला कारणीभूत असल्याने लवकरात लवकर फेरीवाला धोरण निश्चित करण्याचे व तोपर्यंत बेकायदा फेरीवाल्यांवर परिणामकारक कार्यवाही करण्यात येईल अशी माहिती या अधिकाऱ्यांनी दिली.
सदरहू बैठकीस वसई विधानसभेच्या आमदार सौ स्नेहा दुबे पंडित, वसई विरार शहर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री दीपक सावंत, मीरा भाईंदर वसई विरार सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक श्री शंकर इंदलकर, विरार वाहतूक विभाग वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री महेश शेट्टे, वसई वाहतूक विभाग वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रशांत लांगी, नायगाव पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री यशपाल सूर्यवंशी, माणिकपूर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री हरिलाल जाधव, वसई पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री बाळकृष्ण घाडीगावकर, प्रादेशिक परिवहन अधिकारी वसई श्री अतुल आदे, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी वसई श्री दीपक उगले, वसई विरार शहर महानगरपालिकेचे शहर अभियंता श्री प्रदीप पाचंगे, विद्युत प्र कार्यकारी अभियंता श्री अमोल जाधव, भाजपा वसई विरार शहर जिल्हा सरचिटणीस श्री बिजेंद्र कुमार व संबंधित अधिकारी उपस्थित होते.